पालखी दरवाजा, VIP road, याचा वापर फक्त राजघराणेवाले करायचे. एक खास गोष्ट म्हणजे आपण राजांची बरोबरी करू शकत नाही. आता उदयनराजे जरी आले ते ह्याच मार्गाने जातात. प्रतापगडचा प्रताप मिरवी राजगडाचा दरवाजा, लक्षात आलं मिनी?
आलं लक्षात आलं.
हा, जिजामाता तुम्ही नसता दिसला नसता अंगणामध्ये तुळस, महाराज तुम्ही नसता दिसलं नसतं मंदिरावरती कळस, आणि महाराज तुम्ही खरोखरच नसतात तर दिसला नसत्या आमच्या आया बहिणीच्या कपाळी कुंकुवाचे तिलक.
हा आहे शिवरायांच्या शौर्याचा साक्षीदार. ह्याने पाहिले आहे एक अविस्मरणीय गळाभेट. ह्याने पाहिला आहे अफजल खानाचा बाहेर आलेला कोथळा. सातारा जिल्ह्यातील एक महत्त्वाचा आणि अविस्मरणीय अनुभव देणारा गड म्हणजेच प्रतापगड. मित्रांनो, आपण प्रतापगडचा संपूर्ण इतिहास गाईडकडून जाणून घेणार आहोत. त्याआधी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच तुम्हाला अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहायला भेटतील. छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापगड जिंकण्या अगोदर हा किल्ला आदिलशहाच्या ताब्यात होता. जावळीचा चंद्रराव मोरे, जो की आदिलशहाचा सरदार होता, तो प्रतापगड किल्ल्याचा सुभेदार होता. महाराजांनी चंद्रराव मोऱ्यांना विनंती केली, तुम्ही हिंदू आहात, स्वराज्यात सामील व्हा. परंतु त्यांनी काही ऐकलं नाही आणि त्यानंतर महाराजांनी जावळीवर स्वारी करून किल्ला ताब्यात घेतला.
दुसरा दरवाजा नाहीये. खालून बघितल्यानंतर बघा ह्या दोन्ही भिंती एकच वाटत होत्या ना. आणि गोमुख रचना पुढे छोटं आहे, मागे पसरलेलं.
बरोबर.
आणि जेवढा जुना किल्ला आहे तेवढा जुना दरवाजा आहे सिसमच्या लाकडाचा. टोटल तुम्ही आता किती पायऱ्या आल्या मोजल्या का?
नाही,
95. पण ह्या 95 पायऱ्या येताना थोडा थकवा जाणवतो ना, बरोबर ना?
95 बारे. हो.
चढाव आहे ना. आता या 3 पायऱ्या म्हणजे तेव्हाची एक पायरी 100% ना, त्याच्या खाली जुनं कंस्ट्रक्शन आहे. म्हणजे आत्ताचे लेवल आहे 60-40, तेव्हाचे असणारे 80-20, अजूनही चढाव ना. मग दरवाजा तोडायचं म्हटलं तर सर पूर्वीचा वापर हत्ती ना, हत्तीला कुठली वस्तू पाडायची असेल त्याला मातीची सपाट जागा पाहिजे.
हो.
अशा ठिकाणी हत्ती येऊ शकतो, पण हत्तीचा बॅलन्स मागे जाईल, म्हणजे येऊन दरवाजा तोडणार नाही.
नाही थोडं
दुसरा वापर बाहुबली पिक्चर पाहिला, लाकडाचा उंडका, 40 ते 50 फुटाचा उंडका घेऊन आले, त्याला जागा स्ट्रेट पाहिजे ना.
बघितलं. हो.
ही जागा बघा टर्न आणि शॉर्ट आहे ना, जे लाकडाचा उंडका जागेवरती टर्न करू शकत नाहीत त्यांना पण दरवाजा तोडणार नाही.
हां.
आणि फायनली गडाच्या खालून मोठ्या तोफांनी अटॅक केलं, तोफांचा गोळा दरवाज्यावरती न धडकता बघा समोरच्या भिंतीवर धडकेल ना.
हां,
म्हणजे जेवढा मारा स्पीड नाही ना तेवढा मारा त्या भिंतीच्या आत जाईल, बॅक टू पेव्हेलियन नाही.
पाठीमागे.
म्हणजे मागा <clears throat> कसं होतो आपल्या ह्या खडकावरती मारा मागे जाईल ना, कळलं का? म्हणून बघा जागा कशी बनवली, चॉईस केले, बरोबर ना.
बरोबर.
दरवाजा सुरक्षित तर आपला गड सुरक्षित. हे 2 वर्षातलं प्लॅनिंग. आजकाल आपण आपलं घर ग्राउंड लेवलला 2 वर्षात पूर्ण करू शकत नाही. एवढे सगळं करून देखील इथे शत्रू आला, हो 3500 फूट उंच आहे सी लेवल.
पूर्ण गड 2 वर्षात बांधला आहे.
आणि ओनली फॉर 2 इयर्स आणि एक दिवस. आणि बघा इथे शत्रू आला, इथे यायची गरज नाही सर. बघा समोर इथे जा, पुढे या, ती खिडकी दिसते का?
हां,
मग शत्रू इथे आला ना, इथे यायची गरज नाही, तिथून डायरेक्ट तोफेचा मारा आपला एक मावळा इकडच्या शत्रूवरती करायचा.
बरोबर.
याला काय म्हणतात? गनिमी कावा ना, गोरिला वॉरफेअर.
हां,
ताकदीपेक्षा युक्ती महान. का येणाऱ्या व्यक्तीचं तोंड कुठे आहे? दरवाजाकडे. पाठ कुठे आहे? तिकडे. कळणारच नाही की हल्ला कुठून चाललाय. म्हणजे एकटा मावळा इकडची पूर्ण फौज मारेल ना, पण इकडची 100-150 लोक त्या माणसाचं काही बिघडवू शकत नाही, बरोबर ना? गोरिला वॉरफेअर मी दाखवलं तेव्हा तुम्हाला कळलं, नाही तर तुम्हाला विंडोचं महत्व कळलंच नसतं.
बरोबर बरोबर बरोबर. लक्षात न.
आणि कुठलाही व्यक्ती स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करतो, मग साईड वॉलला चिकटला, त्याच्यावर तोफेचा मारा येणार नाही. वरती बघा सर, सेम अंतरावरती छोटे छोटे पॉईंट ठेवलेत का?
हां,
खालून काहीच कामाचे वाटत नाही, गैरसमज होतो, पाणी जाण्यासाठी ठेवलंय. पण इकडचे बघा, टेहळणी करून तोफेचा मारा करा, जसं आत्ताचं रॉकेट लॉन्चेस. पण इकडचे बघा फरक आहे का? स्लोप आहेत ना, उकळतं तेल किंवा गरम पाणी सोडा, कळलं का?
स्लोप आहे, स्लोप. हां,
म्हणजे चिकटला त्याच्यावर तोफेचा मारा येणार नाही, पण उकळतं तेल गरम पाणी सोडलं तो ऑटोमॅटिक पुढे येतोय, वरून तोफेचा मारा चालूच आहे.
बरोबर.
आर्किटेक्चर बघा, ओनली फॉर 2 इयर्स. आतमध्ये गेल्यानंतर एक तोफ आहे 650 किलो वजनाची. ती तोफ इथे दरवाज्यात नसायची. तुम्ही गाडीतनं उतरला, झेंडा बघितला का?
बघितलं.
तो बुरुज त्या बुरुजावरती होती आणि साईडला मशाल स्टँड, मशाल लावायची. आता काय म्हणू आपण? मेणबत्ती स्टँड.
इकडे चंदरराव मोऱ्यांचा दारुण पराभव झाला आणि तिकडे पूर्ण आदिलशाही हादरली. त्यानंतर दरबार भरला. बडी बेगम म्हणजेच अली आदिलशहाची आई, तिने विडा उचलायला सांगितला. कोण जाणार छत्रपती शिवाजी महाराजांना मारायला? आणि त्यानंतर अफजल खान विडा उचलून स्वराज्यात आला.
कळलं ना? आपण आता इथे खाली उभी होतो ना, मग गडाच्या खालून हे विंडो काहीच कामाचे वाटत नव्हते.
हं.
दोन्ही वॉलच्या मधून आपण फिरतोय. आणि ह्या बघा राजमार्ग, पालखी दरवाजा, VIP road, याचा वापर फक्त राजघराणेवाले करायचे.
हां.
चित्तोडमध्ये राणा प्रताप चेतक नावाचा फेमस घोडा ना, राजांजवळ कृष्णा घोडी. मग राजे कधी पण बघा मेलपेक्षा फिमेल पळण्यामध्ये चपळ असते, त्यामुळे महाराजांकडे कृष्णा घोडी होती. मग इथून पालखीत बसून जायचे म्हणून पालखी दरवाजा आत्ता हल्ली बंद केला, कारण वरती बघा पिंक कलरची गॅलरी दिसते, नगारखाना नवीन झालं बांधकाम, त्याच्यामुळे दरवाजा बंद आहे. आणि दुसरं एक खास गोष्ट म्हणजे आपण राजांची बरोबरी करू शकत नाही. आता उदयनराजे जरी आले ते ह्याच मार्गाने जातात, हा प्रजेसाठी होता तो मार्ग. समोर बघा झेंडा लावलेला बुरुज आहे. बुरुज म्हणजे टेहळणी करण्याची जागा. चारी दिशेला 4 बुरुज आहेत, आपण 3 पाहायचे, ते एक आउटसाईडला आहे. सर समोरचाच फोटो आपल्या परिचयाचा आहे, चौथीच्या पुस्तकात असतो ना.
पुस्तक चौथीच्या पुस्तकात, बरोबर.
हां.
आणि मराठी पिक्चर पाहिला का? मी शिवाजीराजे भोसले बोलतोय, एक मराठा लाख मराठा बघतोयस का मुजरा कर, याची शूटिंग इथे झालेली आहे.
भोसले बोलते. हां.
हा पाहिला की लगेच ओळखतात प्रतापगड. याचा फोटो आपण वरून नक्कीच घेऊया, मेन लुक आपल्याला वरून घ्यायचा आहे. आणि याला दुसरं नाव आहे शिवप्रताप बुरुज.
खानाचा सर्ववध केला, खान मेला नव्हता. धिप्पाड खान आत्री पोटात टाकली, पालखीत बसला. पालखी उचलणारे किती भोळे लागायचे? 12. वजनाचा अंदाज घ्या, त्याचं वजन किती असेल. म्हणजे एक प्रकारचा राक्षस होता ना. संभाजी कावजी कोंढाळकरांना वाटलं की महाराजांना मारून खान पळून चाललाय, कारण ते गुप्तहेर होते. महाराज गडावरती पोचले, समोरच्या बुरुजावरती 3 तोफेचे आवाज झाले. मग कुणी कुणाला मारले हे 4 किलोमीटर खाली लोकांना कसं कळणार ना. मग संभाजी कावजी कोंढाळकरांनी 12 भोयाचे पाय कलम केले आणि खानाचं मुंडकं कापलं आणि समोरच्या बुरुजावरती आणून लटकवलं. त्याची इतिहासात नोंद आहे, वाचलं असेल तुम्ही, माहिती असेल. आणि ॲक्च्युली त्याला मारला तर खाली, तो तर शत्रू होता. मग त्याचं मुंडकं वरती आणण्यामागचं कारण, राजा गडावर निघाले, थोडेफार घाबरले असतीलच ना. की अफजल खानाला भेटणं म्हणजे वाघाच्या गुहेत जाण्यासारखंच होतं. वरती शंकराचं मंदिर आहे, रुद्राभिषेक केला, देवीला गाराणं घातलं, आई जगदंबे मला यश दे, जे मला काही भेटीमध्ये मिळेल चरणी अर्पण करेल. मग त्या काळी बोललेलं वचन पूर्ण करावंच लागत होतं ना. मग मेलेल्या माणसाची वस्तू का थेट आपण देवीच्या पायाजवळ जाऊन ठेवू शकत नाही ना. बघा अँगल कसा आहे, चरणी अर्पण केलं पूर्व, बरोबर ना, बरोबर. चरणी अर्पण केलं, मुंडकं राजगडला नेलं. राजगडला जिजामाता होत्या, जिजामातांना पाहायचं होतं, क्रूर खानाची हत्या केली आहे. कारण महाराजांचे भाऊ संभाजी महाराजांना पण एका लढाईत त्या खानानं धोक्यानं मारलं होतं. मग त्या म्हणून महाराजांनी त्यांच्या मुलाचं नाव संभाजी महाराज ठेवलं. मग मुंडकं दाखवण्यासाठी नेलं, महाराजांचा पराक्रम बघितला आणि त्या क्रूर खानाचा मुंडक्याची कबर राजगडला बालेकिल्लाचा दरवाजा आहे, शेवटची पायरी आहे, पायरी खाली दफन केलं आणि इथून खाली धडाची ती इथे आहे. खानाच्या 2 कबर आहेत. म्हणून इतिहासामध्ये काय म्हटलं जातं, प्रतापगडचा प्रताप मिरवी राजगडाचा दरवाजा. लक्षात आलं मिनी? हा, जिजामाता तुम्ही नसतात दिसला नसता अंगणामध्ये तुळस, महाराज तुम्ही नसतात दिसलं नसते मंदिरावरती कळस, आणि महाराज तुम्ही खरोखरच नसतात तर दिसला नसते आमच्या आया बहिणीच्या कपाळी कुंकुवाचे तिलक.
स्वराज्याचे पहिले पेशवे मोरो त्र्यंबक पिंगळे यांना शिवाजी महाराजांनी 1656मध्ये गड बांधण्याचे काम सोपवले आणि त्यावेळेसच किल्ल्याच्या संरक्षणासाठी भक्कम अशी तटबंदी बांधण्यात आली.
हात लावून बघा ना ह्याला, पूर्ण तुम्हाला थोडंसं गरमी थोडंसं थंड वाटेल. आणि ते बांधकाम आता आपल्या काळातील आहे. आज पण त्याच्यामध्ये काय वापरलं जातं माहिती आहे का? सिमेंट नाही, उडीद डाळ, तुरटी, गुळ, रेती. त्याचा मिक्सर बघा तिथे होता. सिमेंटचं बांधकाम तुम्हाला पूर्ण व्हाईट दिसलं असतं, काळं दिसतंय ना. आणि समोर बघा ते महाबळेश्वर टॉवर दिसतो आणि ते विल्सन पॉईंट येतो सनराईज. 12.2 टेम्पल मधले 5 पॉईंट दिसतात. हा सनसेट पॉईंट, हा एलिफंट हेड, असा गोल डोंगर दिसतो का, आणि पूर्ण खाली आलाय एलिफंट हेड, हत्तीचा माथा, लॉडविक पॉईंट. समोर बघा सह्याद्रीच्या पर्वत रांगा दिसल्या का, एका मागे एका मागे एक. सगळ्यात मोठं कळसुबाईचे शिखर, त्याच्यानंतर सह्याद्री संपतात, त्याच्यानंतर तुम्हाला माळण लागतं ना, पूर्ण सपाट जागा, तिथून सुरुवात झाली. खाली बघा पाण्याचा तलाव, असे गडावरती 4 तलाव आणि 2 विहिरी आहेत. त्याच्यामुळे 2 फायदे झाले. मी तुम्हाला खालीच सांगितलं की गड हा 2 वर्षात बांधला, पण तटबंदीसाठी लागणारा दगड हा खालून नाही आणला.
खालून आणला जरी असता सर 2 वर्षात गड झालाच नसता ना.
खोदून.
मावळ्यांनी बघा मोठे मोठे डोंगरच तोडले, डोंगर तोडत होते, दगड मिळत होते, भिंतीसाठी वापरत होते.
बरोबर.
निसर्गाचं देणं एवढ्या हाईटवरती पाणी देखील लागलं ना. म्हणजे मावळ्यांनी साथ दिली तेवढी साथ निसर्गाने देखील दिली ना.
हो.
3500 फुटावरती पाणी जोक नाहीये लागणं, 12 महिने पाणी असतं. पाण्यापासून किती खोले असतात ते 15 ते 20 फीट.
प्रतापगडावर शिवकालीन रीतीनुसार आजही गडाचे दरवाजे सूर्योदय होण्याअगोदर उघडले जातात आणि सूर्यास्त झाल्यानंतर बंद केले जातात. असे म्हटले जाते की प्रतापगडाच्या बांधकामाचे काम चालू होते तेव्हा कामादरम्यान एक शिवलिंग सापडले होते. महाराजांनी स्वतः त्या काळात शिवमंदिर बांधले होते.
अफजल खानानं फौज लपून ठेवलं तिथे आणि भेटीसाठी इथे आला बघा. म्हणजे लढाई खाली झाली आणि भेट इथे झाली. आणि पालखी दरवाजा बघा, हा मार्ग हा बघा समोर, इथून राजे मंदिरात जायचे.
खाली आलं.
आणि ह्या ज्या स्टेप्स आहेत ना, या 360 वर्षापूर्वीच्या आहेत. ह्या बनवत असताना ह्याच्यामध्ये चुना, सिस, रेती वगैरे नाहीये. तेव्हा काय केलं, इंटरलॉक. इंटरलॉक कळलं, एका दगडाला होल आहे, एकाला टोक आहे, फक्त फसवलंय. आणि ह्या बघा आपल्या काळातील वर्षातून दोनदा किंवा तीनदा रिपेरिंग करावंच लागतात. 360 वर्ष झाली तशाच आहे. त्याला काय म्हणू, ओल्ड is gold ना, जुनं ते सोनं. टोटल तुम्ही आता किती पायऱ्या आलात? 275. अर्धा किल्ला सर केला पायऱ्या चढण्यात, लढाईत नाही, अर्धा जाईल.
प्रतापगडावर स्वराज्याची कुलस्वामिनी असलेल्या आई भवानीचे शिवकालीन मंदिर आहे. स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांनी हे मंदिर गडावरती बांधून घेतले होते. याच मंदिरात स्वराज्याचे सरनोबत सरसेनापती हंबीरराव मोहिते यांची तलवार आहे.
तुळजापूरच्या तुळजाभवानीची प्रतिष्ठापना केलेल्या मंदिरामध्ये तुम्ही पोचताय. दर्शन करायला गेल्यानंतर प्रथम तुम्ही देवीची मूर्ती पाहणार आहात. या मूर्तीचा शिळा, शिळा म्हणजे कळलं ना, पाषाण, हा दगड त्या काळी कुठून मागवला? नेपाळातून. नेपाळमध्ये काळ्या गंडकी नावाची नदी आहे, या गंडकी नदीत हा शिळा मिळतो. आता राम मंदिर बनवायचं आहे, हा शिळा तिथूनच मागवलाय, बरोबर का?
बरोबर.
आजही हा दगड आपल्या सोनाराकडे पाहतो आपण, कसोटी शालिग्राम, त्या दगडावरती सोनं घासून पाहतात खरी की खोटं आहे.
शाळीग्राम.
काही लोकांच्या घरी विष्णू अवतार म्हणून पूजेसाठी असतो बघा. ही मूर्ती राजगडला घडवली, अष्टभुजा 8 हातांची मूर्ती बंबाजी नाईक पानसरे यांनी आणि अफजलखानाच्या वधानंतर स्थापना केली. कारण स्थापन केलेली मूर्ती आपण हलवू शकत नाही ना, कारण येताना तो मंदिरं तोडत आला होता, मग खानाच्या वधानंतर स्थापना केली.
बरोबर.
आणि नाव दिलं भवानी माता, तिला तुळजा भवानी. मूर्ती बघितल्यानंतर तुम्हाला लगेच तो दृष्टिकोन येईल, तो दृष्टांत येईल की ही दर्शन झालं की त्या दर्शन झाल्याचा योग मिळतो. हा देवीच्या पायाजवळ काचेच्या पेटीत ठेवलेलं शिवलिंग आहे. ते शिवलिंग दिसायला काचेसारखं दिसतं, काचेचं नाहीये, स्फटिक माहिती आहे ना, क्रिस्टल, जे राजे नेहमी त्यांच्या सोबत ठेवायचे ते देवीच्या पायाजवळ आहे.
स्फटिक.
तलवार आहे, तलवार स्वराज्याचे चौथे सरसेनापती, पहिले मानकोजी दसतोंडे, हा कान्होजी हंबीरराव मोहिते, राजाराम महाराजांचे मामा, कराडजवळ तळबीड गाव आहे, त्यांची तलवार आहे.
हंबीरराव मोहिते.
ह्याच तलवारीचा पराक्रम ह्याच मोहित्यांनी ह्याच तलवारीनं जावली खोऱ्यामध्ये खानाची फक्त 600 लोक मारली.
मग एका लढाईत एका मावळ्याने 100 लोक मारले ते इनाम काय?
वाचले.
मग त्या काळी आपल्या मिलिटरीमध्ये खांद्यावर स्टार देतात, त्याच्यावरती एक सोन्याचं रिवेट दिलं की 100 लोक मारली हा इनाम, आणि सुवर्ण अक्षरात कोरलेलं नाव, 6 स्टार आणि सुवर्ण अक्षरात कोरलेलं नाव.
एक 6.
आवर्जून बघा, मूर्ती, स्फटिक, शिवलिंग, तलवार. हे जुनं मंदिर आहे. जुन्या मंदिरावरती तांब्याचा पत्र आणि कलर हल्ली केलेलं काम आहे. कमळचं जे आहे सर ते दगडाचंच आहे, त्याच्यावर चमकतो का एकदम वर.
हा,
राजांचा रायगडावरती राज्याभिषेक झाला 6 जून 1674. मग देवीला अर्पण केलेला कळसाचं वजन किती आहे? फक्त 1.25 मन. एक मन म्हणजे 40 किलो, 50 किलो सोनं आहे.
फक्त 1.25 मन.
काही लोकांच्या हातामध्ये सोनं उजळतं, काहींच्या काळं पडतं ना. 360 वर्ष झाली तिकडे कोण जाण्याची हिंमत करत नाही. पण ब्रिटिश तलवार घेऊन गेले. तलवार आज देखील आहे, भारतात नाही आहे, इंग्लंडमध्ये. पण ब्रिटिशांनी मंदिरं, गुरुद्वारा, दर्गा ह्यांना कधी हात लावला नाही ना. या बघा त्यावेळच्या तोफा आहेत. ही 80 किलोची आहे, ही 60 किलो, या दोन 40 किलो. अशा तोफा लोड करा, खांद्यावरती घ्या आणि दिवस दिवसभर तटबंदीवरनं पहारा द्या. जसं आताचं रॉकेट लॉन्चेस. आणि ही बघा ही पहार आहे. आणि मागे कटवणी, कटवणी माहिती आहे ना, दगड बाहेर करण्यासाठी.
माहिती. बरोबर.
ही 50 किलोची आहे फक्त. 8 ते 10 तास घेऊन डोंगर खोदून दगड काढण्याचं काम त्या मावळ्याने केलंय. आपल्या काळातील मावळे उचलू शकतात, 100% गॅरंटी. काम नाही ना करू शकत. हात लावून बघा, ते वेपन्स पाहिले की त्या लोकांच्या बॉडीचा अंदाज लावू शकतो. बालेकिल्ला वाचवा ना, कारण जोपर्यंत बालेकिल्ला जिंकत नाही ना तोपर्यंत किल्ला जिंकला सिद्ध होत नव्हतं.
बरोबर.
मग बालेकिल्ला आपल्या हातून निसटतोय तर मागे चोरवाट आहेत, तिथून निघा, पुन्हा मोठ्या गडात या, मेन गेट बंद करा आणि येऊन शत्रूवरती पुन्हा लढा, म्हणजे लढून मारा स्वराज्यासाठी, नाही तर गडावरून उड्या टाकून मारा. मग उड्या टाकून मारण्यापेक्षा लढून मारा ना. ह्याचा पण बघा दोन्ही भिंती एकच वाटतात ना.
बरोबर.
दरवाजा दिसतोय का? नाहीच ना. आणि बघा त्यावेळच्या पायऱ्या, ह्या बघा खाली, ह्या नवीन, म्हणजे जुन्या पायऱ्यांवरती आपलं ओझच आहे ना.
हा, दिसलं की.
3 पायऱ्या म्हणजे तेव्हाची एक पायरी. टोटल तुम्ही आता किती पायऱ्या आलात? 475. हा 3 नंबर बुरुज, चौथा आउट साईडला आहे.
सह्याद्री पर्वत आहे.
इथून रायगड दिसतो, रायगड ह्या दिशेला आहे सर.
सह्याद्री पर्वतरांगांच्या मधोमध किल्ल्याला ग्रामीण किल्ला असतो ना, तर आपल्या इथूनच आता रायगड किल्ला दिसला.
तो चारही साईड कव्हर करेल ना, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर. 2 नंबरचा बुरुज बघा हा, त्याच्या
बरोबर.
रायगड ह्या साईडला येतो.
आतमध्ये तलाव आहे पाण्याचं. हे बघा समोर दक्षिणेकडचा,
हा जो येतो का?
बाय रोड गेला 65 किलोमीटर, 65 किलोमीटर रायगड.
पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर, चारी दिशेला 4 बुरुज ना, त्याच्यात तलाव आहे.
म्हणजे डिस्टन्स आहे ना,
आपण आलो ते मंदिर बघा भवानी मातेचं,
बरोबर.
आता ठरवतात पूर्ण करत नाही, 100 नवीन तयार होतात.
कडेलोट.
त्यावेळेस त्यांनी कडे होता.
इथून बघा खाली
आज जर चालू
हां.
चोरी फितुरी गद्दारी केली, असं गद्दारांना आणा, हातपाय बांधा, पोत्यात भरा आणि कड्यावरनं फेका.
समोर मोकळा असेल हा पॉईंट बनवून ठेवलेला आहे,
कड्यावरनं लोटाचे म्हणून कडे लोटे. हे डीप आहे खाली 1800 फीट खोल खाली दरी आहे.
आजूबाजूला गावं जिकडे दहशत राहते
आयुष्य.
अशी शिक्षा तेव्हा देत होते, गद्दारं कमी होती.
त्यासाठी प्रत्येक किल्ल्यावर असा कडेलोट पाहायला मिळतो.
आपल्या काळात ही शिक्षा दिली, ही जागा भरेल ना पूर्ण.
शिवाजी महाराजांनी जास्त कोणाला शिक्षा दिलेली नाही. संभाजीराजांनी
हात काढून बघा, हवा थंड आहे, इकडे हवा नाही आहे.
हां,
पुढे जंगलात
जसं दिवस मावळत जातो ना तसं थंड हवा वाढत जातं. इकडे उमरेड गावाला तानाजी मालुसरे यांची समाधी,
ते रामवर्धनीचं मंदिर आहे.
त्या साईडला का?
हां या साईडला, आणि त्याच्या पुढे रायगड, ते पोलादपूर, धूर दिसतोय ते.
बरोबर. बरोबर.
इकडे रत्नागिरी जिल्हा, इकडे पुणा जिल्हा आणि इकडे सातारा.
आपले टोल नाके आहेत ना, तिथून खाली कोकणात उतरायचा रस्ता
म्हणजे महाराजांनी जरी गड बनवला तर विचार बघा काय केला की वाऱ्यावरती पोचतील वाऱ्याचे प्रवाह आणि गडावरनं खाली उतरतील पाण्याचे झोत ना, बरोबर ना.
राजांचा राजवाडा होता, पण हा राजवाडा ब्रिटिशांनी तोडला. महाराजांची आठवण राहावी 1957ला पुतळा बसवला. त्याचं उद्घाटन पंडित नेहरूंच्या हस्ते झालं. ॲक्च्युली आपल्या महाराष्ट्र जनतेचा विरोध होता, कारण त्याने जे पुस्तक लिहिलं होतं ना डिस्कवरी ऑफ इंडिया, त्याच्यामध्ये शिवाजी चोर लुटारू राजा नव्हता असे पॅराग्राफ होता. यशवंतराव चव्हाण यांच्यामुळे शक्य झालं. पंडित नेहरूंनी माफी मागितली, पॅराग्राफ काढला पुस्तकातला आणि त्यांच्या हस्ते उद्घाटन झालं. कारण पहिले पंतप्रधान ना. हा बनवला मुंबईला RP Kamat, Ramchandra Pandurang Kamat. पुतळ्याचं वजन किती आहे? 4.5 टन, 4500 किलो पंचधातूचा आहे. इथे आणताना वन पीस आणताना नसता, 17 पार्ट आणले आणि आणून जॉईन केलं. जॉईन केलेलं पण बघा कळत नाही आहे, नसनसारखं, बरोबर का? घोडीच्या पायापासून 17 पार्ट वेगवेगळे आणि मग आणून असेंबल केला. घोडीच्या पायापासून तलवारीच्या टोकापर्यंत 16 फीट आहे. दगडी चौतारा 20 फूट, एकूण हाईट आहे 36 फीट. तोफा बघा, त्यावेळचा तोफा. पुतळ्याची देखभाल करतं सातारा जिल्हा परिषद, गार्डन वन विभाग सातारा. म्हणजे ॲक्च्युली ही जागा फक्त लीजवरती दिली आहे मेंटेनन्ससाठी. शिवाजीराजे फक्त 50 वर्ष जगले. 19 फेब्रुवारी 1630ला जन्म शिवनेरी, 3 एप्रिल 1680 रायगडला मृत्यू. कमी वयात आजारी येऊन वारले. अशा राजाचा पुतळा बनवताना घोड्याचा डावा पाय हा नेहमी वरती ठेवतात. बघा समोर डावा पाय वरती समजायचा बसणारा योद्धा कमी वयात आजारी येऊन वारला. जो राजा वीरगती रणांगणामध्ये शहीद होतो ना, घोड्याचे दोन पाय बघा पुढचे वर असतात. झाशीची राणी राणा प्रतापांचा तसा आहे. घोड्याचा राईट लेग वरती असेल त्याच्यावर धोका झाला, गद्दारी, म्हणून राईट लेग वरती असतो. संभाजी महाराजांच्या बाबतीत तसा आहे. आणि घोड्याचे चारी पाय खाली असतील तर रिटायरमेंट घेतली, मग गादीवरती आपला वारस बसवला. त्याच्या मागची ती कारण आहे. माझ्या मायभूमीचे रक्षण हे माझे परम कर्तव्य होय. या भूमीवर आक्रमण करू पाहणारा मग तो कोणी असो, कधीच यशस्वी झाला नाही. सह्याद्रीच्या कडेकपार इथेच तळपल्या तलवारीच्या पाती, म्हणून अजूनही रक्ताने लाल आहे ही सह्याद्रीची माती. रायगडच्या पूर्वेला आणि महाबळेश्वरच्या पश्चिमेला उंच शिखर आकाशी झेप घेत उभं होतं. आकाशी झेप घेणाऱ्या गरुडानं तीक्ष्ण नजरेने हेरलं, त्याला तटबंदीचा मुकुट चढवला, नाव दिलं किल्ले प्रतापगड, किल्ले प्रतापगड. वाऱ्याला सुद्धा वेग नव्हता, वाऱ्याला देखील वेग नव्हता, एवढा वेग शिवाजी महाराजांच्या तलवारीला होता. शिवाजी महाराजांचा अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा नेक होता. पण लाखोत काय करोडोत काय, जगात जिजाऊंचा शिवबा एक होता, जिजाऊंचा शिवबा एक होता.